<clears throat> राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO हे आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मी आतापर्यंत आपणाला या karhale999 चॅनलच्या माध्यमातून पावसाचा अनुमान तुम्हाला वेळोवेळी देत आलेलो आहे. तसंच आज 30 ऑगस्ट आणि आज दुपारी 2 वाजल्यापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस सप्टेंबरच्या 6 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कुठे जास्त तर कुठे हलक्या प्रमाणामध्ये पडणार आहे. त्यातल्या त्यात काही ठिकाणी मात्र अतिवृष्टीसुद्धा होणार आहे. पण सर्वात अगोदर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी कपाशी हे पीक घेतलेलं आहे आणि या कपाशी पिकासाठी आता हा पाऊस वादळी वाऱ्यासंग जर पडला तर त्या कपाशी पिकाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपल्याकडे 2 ते 3 दिवस आहेत. या 3 दिवसामध्ये होईल तेवढं जे कपाशी पीक आपल्या छाती लेवल किंवा खांद्या लेवल असेल त्या कपाशी पिकामध्ये त्याला सरी किंवा आपण त्याच्यामध्ये मातीची भर देणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सरी पाडणं फार गरजेचं आहे. मातीची भर लावा जेणेकरून वादळी वाऱ्यासंग आणि पावसामुळं तो कापूस हा लवणणार नाही किंवा खाली पडणार नाही. तेव्हा शेतकरी बंधूंनो, कपाशीवाल्या शेतकऱ्यांनी आवर्जून आपल्या कपाशी पिकांना मधामध्ये सरी मारणं फार गरजेचं आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज दुपारी 2 वाजल्यापासून आपल्याकडे सर्वात प्रथम सांगायचं म्हणजे मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, नांदेड असेल किंवा लातूर असेल या ठिकाणी मात्र पावसाला सुरुवात होईल. आज दुपारी 4च्या नंतर जिंतूर, बोरी, येलदरी, हिंगोली, परभणी, पूर्णा, वसमत, गंगाखेड, सेलू, मंठा या ठिकाणी सर्वसाधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सुरुवात होईल. तसंच उद्या देखील 31 तारखेला मात्र जोरदार या पावसाला सुरुवात होईल. त्याप्रमाणेच जसं की हिंगोली असेल, लोणार असेल, रिसोड, त्याचप्रमाणे जसं की खानदेश, जळगाव या भागामध्ये नंदुरबार असेल, धरणी असेल, खांडवा असेल या ठिकाणी उद्या 31 तारखेला मात्र फार जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसंच 31 तारखेला आपल्याकडे सर्वात जास्त पाऊस जर म्हटलं तर परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये होणार आहे. जसं की नांदेडमध्ये असेल की हिमायतनगर असेल, धर्माबाद असेल किंवा त्याच्यानंतर मुखेड असेल, कंधार असेल या ठिकाणी पावसाला चांगली सुरुवात होईल. आणि सर्वात जास्त पाऊस उद्या 31 तारखेला म्हणजे विदर्भामध्ये पडणार आहे. त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि अकोला या ठिकाणी मात्र सर्वात जास्त पावसाची नोंद होणार आहे. परंतु आज आणि उद्या हा सर्वसाधारण आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याकडे पडेल. परंतु 1 सप्टेंबरला मात्र जळगाव विभागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडायला चालू होईल आणि मराठवाड्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाला सर्वात जास्त वातावरण निर्माण होऊन हा पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात आपल्याकडे जसं सांगितल्याप्रमाणे काही भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर ह्या अतिवृष्टीमध्ये 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर या ठिकाणी मात्र फार जोरदार आणि फार म्हणजे ज्या भागामध्ये अतिवृष्टी होईल असे भाग म्हणजे परभणी जिल्हा असेल, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल व नंतर जळगाव जिल्हा असेल. या महाराष्ट्रामध्ये या तिन्ही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि अतिवृष्टी कुठं होणार आहे हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तेव्हा 2 सप्टेंबरला विदर्भामध्ये अकोला, त्याच्यानंतर यवतमाळ, या कारंजा असेल, लोणार सरोवर असेल, बुलढाणा असेल, मेहकर असेल या ठिकाणी विदर्भामध्ये चंद्रपूर वगैरे ह्या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस दुपारी 3च्या नंतर पडणार आहे. तसंच आपल्याकडे जळगाव विदर्भा, जळगाव खानदेश या ठिकाणी सुद्धा पाऊस 2 तारखेला 5च्या नंतर जोरदार होईल. मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पावसाची नोंद होईल. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 सप्टेंबरला हा पाऊस जास्त राहील. तसंच बीड जिल्हा आहे, यामध्ये केज आहे, धाराशिव आहे, अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, हिंगोली आहे. हिंगोलीमध्ये सोनपेठ वगैरे आणि औंढा, कळमनुरी या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस 2 सप्टेंबरला होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर आहे, बोरी आहे, तसंच सेलू आहे, या ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात होईल. जालना जिल्ह्यामध्ये मंठा आहे, परतूर आहे, तसंच सिल्लोड वगैरे हा जो काही भोकरदन वगैरे या साईडचा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सर्वात जास्त 2 तारखेला पाऊस होईल. 3 तारखेला मात्र परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात चेतावणी म्हणजे देण्यासारखी गोष्ट राहणारी ती म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये जो काही गंगाखेड परिसर आहे, गंगाखेड तालुका आहे, गंगाखेड आणि त्याजवळचा जो काही पूर्णा तालुका आहे, तो पूर्णा असेल, मानवत असेल, या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी मात्र अतिदक्षता घेण्याची गरज आहे. 3 तारखेला 3 वाजता अतिवृष्टी या भागामध्ये अवश्य होणार आहे. तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्या शेतकऱ्यांनी कपाशी या पिकांमध्ये दांड पाडून लवकरात लवकर घ्यावे. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, त्यामध्ये गंगापूर आहे, या ठिकाणी सर्वात जास्त पावसाची नोंद होईल. तसंच चाळीसगाव आहे, त्या चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगरमधलं चाळीसगाव जे आहे त्या ठिकाणी सुद्धा सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तसंच त्या पलीकडं जर बघितलं तर जळगाव या विभागामध्ये नंदुरबार या ठिकाणी मात्र त्या परिसरामध्ये अतिवृष्टी 3 तारखेला 3 वाजेच्या नंतर चालू होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस आजपासून दुपारी थोडा हलका मध्यम स्वरूपाचा भाग बदलत आपल्याकडे चालू होऊन 6 सप्टेंबरपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व दूर सर्व ठिकाणी पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतात जे काही सध्या तर मी तर म्हणतो आता सध्या मूग काढणीला आलेला आहे, त्या शेतकऱ्यांनी येणाऱ्या 2 दिवसामध्ये होईल तेवढ्या परिस्थितीमध्ये आपलं मुगाचं पीक काढून घेऊन ते सुरक्षित करावं व कापूस या पिकाचं जे काही आहे ते दांड पाडून ते सुरक्षित करावं. सोयाबीन या पिकावर सर्वात जास्त अळीचा प्रादुर्भाव आहे, त्या शेतकऱ्यांनी येणाऱ्या 2 दिवसामध्ये आहे त्या वेळेमध्ये फवारणी करून अळीपासून सोयाबीनचं पीक सुरक्षित करावं. एवढंच या संदेशातून तुमच्यापर्यंत मी हा संदेश पोहोचवलेला आहे. हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आता तुम्ही पोहोचवा, ही तुमची जिम्मेदारी आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पुढील संदेश व पुढील काही जर काही बदल झाला असेल तर ते मी तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवणार आहे. तुम्ही हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना अवश्य शेअर करा. धन्यवाद.